बोलण्यासाठी बोलायचं नाही, काहीतरी त्याच्यामध्ये रिझल्ट ओरिएंटेड काम असतं. काहीतरी दबक्या आवाजात बोललो, कोणाशी कोणाची तरी संबंध ठेवण्यासाठी आपण फक्त बोलाय पुरतं बोलतो. मी बोला असा आमदार किंवा असा लोकप्रतिनिधी मला व्हायला भाग नाही. मी अनेक विरोधकांकडून पण शिकतो. जे कोकणाच्या पारंपरिक पद्धती जपल्या पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं प्लॅन बी तयार असला पाहिजे, जो ॲग्रिकल्चर सोडून प्रदूषण न करणारा प्लॅन बी जो आहे तो आपण तयार. मी खासदारी राहिलेलो आहे कोकणामध्ये, जवळपास दीड जिल्हा हा मतदारसंघ होता खासदारकीला, आणि तेव्हा तळागाळापर्यंत जाण्याची संधी मिळाली. तरुण होतो, कमी वयामध्ये ही सगळी संधी मिळाली, म्हणून हे सगळे प्रश्न माझ्यावर आदळत होते. सगळे प्रश्न मला लोक येऊन सांगायची, मी बघायचो. प्रशासन आणि तेव्हा पालकमंत्री जिल्ह्याचे नारायण राणे साहेब होते, म्हणून कोकणामध्ये वर्षोनवर्ष जे काही प्रश्न मी बघत आलो आणि मागच्या दहा वर्षामध्ये ते प्रश्न मला असं वाटलं की त्या पोटतिडकीने ते मांडले गेले नाहीत सभागृहामध्ये. सभागृह कसं असतं, तो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा तो एक ते एक मंदिर असतं. तिथे आपण मागितलंच नाही, आपण बोललोच नाही, किंवा बोललो तर काहीतरी दबक्या आवाजात बोललो, कोणाशी कोणाची तरी संबंध ठेवण्यासाठी आपण फक्त बोलाय पुरतं बोलतो. मी बोला असा आमदार किंवा असा लोकप्रतिनिधी मला व्हायचं नाही. करायचं तर असं काहीतरी करूया की ते रेकॉर्डमध्ये जरी राहिलं तर नवीन जे माझ्यानंतर कोण आमदार होतील, खासदार होतील, त्यांना कळले पाहिजे की कोकणाच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही स्पर्श केला, आणि नुसता स्पर्श नाही तर त्याच्यावरती सरकारला आम्ही उत्तर देण्यासाठी भाग पाडलं. असा तो ती माइंडसेट घेऊन मी सभागृहात गेलो. सभागृहामध्ये मॅडम बाराच दिवस झाले, त्याच्यातले दोन दिवस तर सभागृह एका मिनिटातच, म्हणजे नागपूरचे पाच दिवस आणि इकडचे सात दिवस, तर कामकाजाचे दहा दिवस. त्याच्यामध्ये कोकण हाच मी माझं फोकस ठेवला, कारण का कोकणाची जी काय मी भाषणं ऐकायचो गॅलरीत बसून, जे राणेसाहेब असताना ते ज्या पोटतिडकीने आणि ज्या ह्याच्यानी फोर्सनी आपले प्रश्न मांडायचे, आत्ताच्या सभागृहात सुद्धा इवन विरोधी असेल, मला काय, मी काय सर्वात मीच शहाणा आणि बाकी सगळे मूर्ख अशातला भाग नाही. मी अनेक विरोधकांकडून पण शिकतो. कुठे इन द एंड कोकण जिंकला पाहिजे.
म्हणून माझं काय कुठे कोणाला कोण चांगलं बोलत असेल तर मी त्यांचं अभिनंदनही करीन, पण त्या फोर्सफुली विरोधक म्हणून कोण कोकणाची बाजू घेताना कोण दिसले नाही. मी बोललो, मग पुरवणी मागण्या असू दे, मग बजेटचं अर्थसंकल्पाचं भाषण असू दे किंवा मग महामहिम राज्यपालांचं असू दे, बोलण्यासाठी बोलायचं नाही, काहीतरी त्याच्यामध्ये रिझल्ट ओरिएंटेड काम असलं पाहिजे. लोकांनी संधी दिली, एवढी मोठी संधी दिली, दहा वर्ष मी कुठल्याच सभागृहाचा भाग नव्हतो, लोकप्रतिनिधी काही पद नव्हतं माझ्याकडे, पण लोकांनी मला सांभाळलं आणि मला इथे परत संधी दिली, तर त्याचं काहीतरी चांगलं करावं, कोकणाच्या हिताचं करावं, ह्यासाठी मी दिवस रात्र जे काय करता येईल तेवढं मी सगळं करणार. आणि नियोजनबद्ध, म्हणजे मला योग्य वाटलं म्हणून मी काय करणार नाही. जे आपल्या कोकणाच्या जी डी पीला, आपल्या कोकणाच्या अर्थव्यवस्थेला जे टक्केवारी वाढवेल, पुढे नेईल, अशा अशा विषयांमध्येच मी हात घालतो. सध्या मी कुठल्याच राजकीय विषयामध्ये मी हात देखील घालत नाही आणि मला असं वाटतं आता कोकणाला त्या विषयाची गरज नाही. राजकारण आपण निवडणुकीला करूया, इतर वेळेला आपण कोकणाच्या हिताचं बघूया. म्हणून आपल्या कोकणाची आर्थिक व्यवस्था कशी चांगली होईल, बेटर होईल, ह्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगाने मी काम करायचा प्रयत्न. मी मॅडम थोडं आपल्याला मागे घेऊन जातो. मी खासदार होतो तेव्हा अणुऊर्जा प्रकल्प यावा म्हणून प्रयत्न आम्हीच सुरू केले. जर तो प्रकल्प वाईट आहे, आम्हीच पहिली गेटवर लात मारू असं सांगणारा पण मीच होतो, मी खासदार होतो. अणुऊर्जा प्रकल्प येऊ शकला नाही, त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. मग रिफायनरीचा आला, मग काही आयलॉग पोर्ट आले, काही सी सी वर्ल्डसारखा प्रकल्प, टाळंबासारखा धरणाचा प्रकल्प, असे खूप आम्ही प्रकल्प आणायचे आम्ही प्रयत्न करतो. काही वेळा त्या प्रकल्पांच्या घेतलेल्या स्टँडमुळे आमचा पराभव देखील झाला, पण आम्ही कधी पराभवाची चिंता केली नाही. आम्ही सातत्याने लोकांना कन्व्हिन्स करायचं आम्ही प्रयत्न करतो. पण कोकणाबद्दल जेव्हा आम्ही सरकारशी बोलतो तेव्हा सरकार असं म्हणतं की पहिलं तुम्ही तुमची ग्रा ग्राउंडची क्लॅरिटी करा, तुमचं ग्राउंड स्टेबल आहे का नाही. कारण का जर कुठलाही व्यावसायिक, कुठलाही इन्व्हेस्टर तुमच्याकडे इन्व्हेस्ट करत असताना तो तिकडचं वातावरण बघतो की त्याच्या व्यवसायाला पोषक आहे की नाही. आता रिफायनरीसारखं जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं, रिफायनरी कोण आणत होता, इन्व्हेस्टर कोण होता, तो सौदी अरेबियाचा राजा होता. त्याच्याकडे इन्व्हेस्टर म्हणजे त्याच्याकडे पैसाच, आता त्याच्याकडे पैसा नाही तर मग कोणाकडे पैसा आहे.
आपण अशा इन्व्हेस्टरला पण इकडे आणू शकलो नाही, कारण का आपल्याकडे ग्राउंड स्टेबल नव्हतं. हे अनस्टेबल करणारे कोण होते? तर काही लेफ्टिस्ट माइंडसेट असणारी काही लोकं जे मुंबईला बसतात, वेगवेगळ्या राज्यात असतात, ती एकत्र येतात आणि महाराष्ट्रामध्ये किंवा असं कुठेही काही चांगलं घडत असतं तर तिकडे ते घडू देत नाही. आणि खास करून त्यांना आता कळलं कोकण अशी भूमी आहे जिथे शंभरातल्या वीस लोकांची माती भडकवली तरी इथे सगळं डिस्टर्ब होऊ शकतं. हे वातावरण एक तर आपल्याला हँडल करावं लागतं. आम्ही मागल्या मा मागच्या काळामध्ये पण आपण बघितलं असेल, मी गाड्या जेव्हा अडवल्या आम्ही स्वतःहून उतरलो, म्हणलं आमचीच लोक आहे, आम्ही कुठे जाणार आहे ह्यांना सोडून. मग त्यांनीच मला मार्ग करून दिला. हे सगळं वाट आपल्याला काढावी लागणार. आता परिस्थिती आली प्लॅन बी कोकणाचा हे तयार करण्यासाठी. कोकणाची अनेक गावं ओसाड पडायला लागली आहेत, ह्याच्यासाठी प्लॅन बी तयार करण्यासाठी आम्ही सरकारकडे आमची मागणी करतोय. जसं रत्नागिरीमध्ये उदयजी आपल्याकडे कोकोकोलाची कंपनी घेऊन गेले, साहेबांनी इकडे एम एस एम ईच्या माध्यमातून दोनशे कोटीचा स्किल अकॅडमीचा इथे प्रकल्प राबवायला सुरू सुरू केली. असे अनेक प्रकल्प रिवाईव्ह आणि नवीन असं कॉम्बिनेशन झालं पाहिजे. एकदा त्याला चालना मिळाली, जसं तुम्ही म्हणाले सूतगिरणीचे अनेक लोकांनी प्लॉट घेऊन ठेवलेत, तेच कशाला डी एल एफ सारख्या एका मोठ्या कंपनीने तेव्हा प्लॉट घेऊन ठेवले होते, पण त्यांना ग्राउंड अनस्टेबल वाटलं, ते निघून गेले. आपल्याला लोकांच्या इन्व्हेस्टरांच्या माइंडसेटला बदलावं लागेल. त्याच्यासाठी आम्हाला मंत्रालय स्तरावर त्या त्या फोरमवर जाऊन आम्हाला कोकणाची बाजू घ्यावी लागणार, कोकणाचं प्रेझेंटेशन करावं लागणार. आता ते करत असताना कोणाला असं वाटू नये की हे मी माझ्यासाठी करतोय की राणे स्वतःसाठी करतायत. एवढ्या झालेल्या टीकेमध्ये आपल्याला असं कुठेही ही राणेंची जमीन होती आणि ती सरकारने घेतली असं एक उदाहरण विरोधकांना सापडलेलं नाही. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? जर ती जमीनच राणेंची नाही आहे, तुम्हाला काय पाहिजे की ती जमीन राणेंची नसावी, बरोबर आहे? सी वर्ल्डची कुठली जमीन राणेंची होती, टाळंबाची कुठली होती, मायनिंगची कुठली होती? कुठलीच नाही. ते सिद्ध करू शकलेच नाहीत काही आणि करणारी नाही. जर असेल तर सिद्ध होईल, पण आमचं म्हणणं वेगळं आहे, तुम्ही त्या तरुणांचं नुकसान करू नका. ह्याच्यामुळे जे उलाढाल, अच्छा आम्ही नको ना, तुम्ही चार प्रकल्प आणा. आपल्याला इन्व्हेस्टरांना कन्व्हिन्स करून तुमचा मूळ प्रश्न हे कन्व्हिन्स कसे होतील, तर आम्हाला दाखवावं लागेल की ग्राउंड आता स्टेबल आहे, लिंक आहेत, कुठल्याही फोरमवर जायची तयारी आहे, कुठल्याही फोरमवर प्रेझेंटेशन आम्ही करतच असतो, कोकणाला प्रमोटच करत असतो आम्ही. असं कुठेच नाही की आम्ही कोकण प्रमोट करत नाही. आम्ही स्वित्झर्लंडला जरी गेलो तरी आम्ही कोकण प्रमोट करायचा कसा ह्याच ह्याच्यात असतो. म्हणून मॅडम आपल्याला फार काम करणं गरजेचं आहे. आता लोकांनाही लोकांची माइंडसेट बदलली आहे, कारण का आता मोबाईलच्या युगामुळे त्यांना सगळं कळतं की बाहेर लोक कशी जगतात आणि आपण कसं राहतो. म्हणून कल्चरही जपला पाहिजे.
कोकणाच्या पारंपरिक पद्धती जपल्या पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं प्लॅन बी तयार असला पाहिजे, जो ॲग्रिकल्चर सोडून प्रदूषण न करणारा प्लॅन बी जो आहे तो आपण तयार करतोय. आपल्याला टप्प्याटप्प्याने आपल्याला मी ते कळवत राहीन, सांगत राहीन की आपल्याला हे करणं आणि हे मी करतोय ह्याच्यामधलं बॅलन्स आपल्याला राख. मॅडम, ह्याच्यामध्ये दोन बाजू आहेत. आपण इंडस्ट्रियलायझेशनसाठी काही जमिनी आरक्षित कराव्या आणि करतो, सरकार म्हणून करतो, नाही तर एम I D सीला काय अर्थच नाही. जर आपण कुठल्याही गोष्टीसाठी इंडस्ट्री म्हणजे औद्योगिकरणाला जर आपण जमिनी आरक्षित करून ठेवल्या नाहीत तर मग ते आपण जे म्हणतोय प्लॅन बी यावं, ते कुठे यावं? आता त्यांना काही गोष्टी पाण्याच्या लागतात, कारण का एक आउटले असतो जो पाण्यामध्ये जावाच लागतो, त्याच्यामध्ये काही पर्याय नसतो. तर हे कसं व्यवस्थापन होणार? तर त्या ते क्रिएट करण्यासाठी आपल्या आरक्षित जमिनी तशा औद्योगिकरणासाठी असाव्या. प्लॅ पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, बाहेरचे जे आपल्याकडे जमिनी विकत घेतात आणि त्यांनी ते जमिनी विकू नयेत, ह्याचसाठी मी आपल्या अगोदरच्या प्रश्नावर मी हेच सांगितलं की आपल्या कोकणाची संस्कृती पण राहावी, सगळं शेती पण राहावी, पण त्याच्यामध्ये एक प्लॅन बी तयार व्हावं. पण प्लॅन बीची जी काय आरक्षित जो काय विषय औद्योगिकरणाचा तो त्याच्यातच मर्यादित राहावा, पण त्याच्यासाठी एक मोठा प्रकल्प तरी लागेल. आज आपल्याकडे औद्योगिकरणाला पॉईंट वन पर्सेंट पण आपण सक्सेसफुल नाही, पॉईंट वन पर्सेंट. हां, चाकणची एम I D C बघा पुण्यातली, तुम्ही छत्रपती संभाजीनगरची एम I D C बघा, रत्नागिरी आहे पण रत्नागिरी त्या प्रमाणात अशी भरलेली नाही. ह्या भरलेल्या ज्या काही आहेत मी तेवढ्याच आपल्यासमोर ठेवतोय. आपल्याला कोकण म्हणून किमान आपल्याला टक्केवारी नक्की करावी लागेल की औद्योगिकरणासाठी एवढी तरी आपण जमीन वापरायची, त्याच्यावरती मग बाहेर कोणाला काय द्यायचं नाही, समतोली राखला जाईल. आणि जे प्लॅन बीची आपण चर्चा करतो की हे आलंच पाहिजे, ह्याच्याने उलाढाल वाढणार, ह्याच्याने आपल्याला दरडोई उत्पन्न वाढणार, हे केल्याशिवाय बॅलन्स राहणार नाही. हे आपल्याला कुठेतरी आपल्या मनाची तयारी करावी लागणार की पॉईंट वन पर्सेंट पण नाही आपण, तुम्ही टक्के ठरवा पाच पर्सेंट, पण त्याच्यावरती आणण्यासाठी तसं पोषक वातावरण लागतं. कुठलाही इन्व्हेस्टर एवढ्या परदेशात एफ डी आय आणतो तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट काय कोणाची तोंड नावं बघून येत नाही, ते त्यांना रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती मिळणार आणि तिकडे सवलत काय मिळते, तिकडे इलेक्ट्रिसिटीचा रेट काय, तिथे गार्बेज विल्हेवाट वगैरे, कचऱ्याची विल्हेवाट वगैरे ते सगळं आजूबाजूचं बघणार. मोठे अधिकारी येणार तर ते राहणार कुठे, त्यांच्यासाठी शाळा कुठे आहेत, ते सगळं बघून येतात. मग तसं पोषक वातावरण आपण त्यांना दिलं पाहिजे, तरच ते ह्या सगळ्या गोष्टीचा ते ॲक्सेप्ट करणार. आपण म्हणतो अधिकारी आले पाहिजे, अहो चांगले अधिकारी आणण्यासाठी तसं वातावरण इथे आणलं पाहिजे आपण. त्यांना थिएटरची सवय असते, त्यांना आउटडोअरची सवय असते, त्यांना कुठेतरी बाहेर फिरायची सवय असते. राजकीय लोकांना काय नाही दिलं तरी चालतं, पण हे सगळे टॉपची लोकं इकडे आणण्यासाठी जे आपली अर्थव्यवस्था हे चालवणार आहेत त्यांना ती संधी तरी दिली पाहिजे. आणि ती संधी तुम्ही दहा पर्सेंटवर ठेवा, पाच पर्सेंटवर ठेवा, हेच माझं म्हणणं आहे की एखादा तरी प्रकल्प आला असता, एक जवळपास पन्नास हजार साठ हजार कोटीची उलाढाल सुरू झाली असती, त्याच्यामध्ये काय चुकत असतं तर आपण ते थांबवू शकतो. आपण म्हणतो ना, वडील केव्हा म्हणतो माणूस, जेव्हा मूल होतं तेव्हाच माणूस वडील होऊ शकतो. मुलंच जन्माला आलं नाही तो कोण कसं होणार वडील, म्हणून मी वडील कोणाचा असं सांगूही शकत नाही. त्याच्यासाठी काहीतरी जन्माला घालावं लागतं. <clears throat> हे आपण केल्याशिवाय होणार नाही मॅडम. आणि म्हणून आपला जसा मूळ प्रश्न होता की एकदा आपण बोललो ना बस आता ह्याच्या पुढे औद्योगिकरण नको, पण काहीच नको हे कसं होणार? मग बाहेरची लोकं मला बघायचे येतात कशी, जमिनी घेतात कशी. हे बघा, हे हुशार असतात, हे जे गुजराती मारवाडी असतात हे हुशार असतात, त्यांना अगोदरच कळतं एक एक वर्ष अगोदर, सहा सहा महिने अगोदर की इथे प्रकल्प येणार आहेत, मग ते जमिनी घ्यायला सुरुवात करतात. त्यांना कळणार की एवढ्या मर्यादेतच इथे औद्योगिकरण होणार, ते कशाला झक मारायला येतील, घरं बनवतील, व्यवसाय नाही करणार. मग एक चेन जी काय आपण बसवायची आहे ती बसवू शकतो. त्याच्यासाठी हे ही पद्धत मला असं वाटतं सरकारकडून जी काय आम्हाला करून आणायची आहे, मला असं वाटतं ते जास्त. मला नेहमी लहानपणापासूनच साहेबांची जी लोकं, साहेबांची जी एक पद्धत होती लोकांना हँडल करण्याची, लोकांना जवळ घेण्याची, ती मला त्यांची ती लहानपणापासून ती पद्धत आवडायची. आणि मी नेहमी माझ्या मनात ठेवलं की साहेबांच्या जुन्या लोकांना कधीही डिसरिस्पेक्ट किंवा असं माझ्याकडून होता कामा नये, त्यांना नेहमी ते सांभाळलंच गेलं पाहिजे, त्यांना ते नेहमी त्यांना तो रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. मी कोणाचा तरी मुलगा आहे म्हणून माझा त्यांच्यावर वेगळा अधिकार नाही, मला त्यांच्यासारखंच एक राहून त्यांच्याबरोबर त्यांच्या आशीर्वादाने काम करायचं आहे, म्हणून तो रिस्पेक्ट ठेवला. काही मध्ये काही बाहेरची लोकं होती ज्यांनी गैरसमज पसरवायचा प्रयत्न केला, पण आमच्यामध्ये आपसामध्ये रिस्पेक्ट कधीच एकमेकांसाठी गेलं नाही. मी कधीच आयुष्यामध्ये तुम्ही माझ्या जुन्या लोकांबद्दल तुम्ही माझ्या तोंडातून कधीच असं कधी ऐकलं नसेल. आमच्यावर जरी टीकाही केली त्या त्या लोकांनी, पण कोणी असतील आता जेवढे आहेत ते ते त्यांना रिस्पेक्ट देणं हे माझं काम आहे असं मी समजतो आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मी जिंकलो. तळागाळापर्यंत ते होते म्हणून मी तिथे पोचू शकलो. आणि राणेसाहेबांनी जे एवढं सांभाळलं, हे का चाळीस वर्ष सांभाळणं हे काही सोपी गोष्ट नाही. म्हणून त्यांना रिस्पेक्ट दिल्याशिवाय मला ते पटलंही नसतं. आणि मी काय बॉसगिरी करणारा माणूस नाही. आपण ते नाक्यावरचा असतो तसा की काय बाबा काय चाललंय, आपण ते तशात आपल्याला त्याच्या पलीकडे मी काय बॉसगिरी करणं, नेतागिरी करणं मला जमतसुद्धा नाही. कारण का मी पराभव बघितला आहे मॅडम. मी जेव्हा काही नव्हतं, म्हणजे मधल्या <clears throat> दहा वर्षामध्ये तसं काहीच नव्हतं ना, पोलीस पोलिसांच्या गाड्या असायच्या ना कार्यकर्ते असायचे. तेव्हाच मी माझ्या मनाला मी खात्री करून घेतली की आयुष्यामध्ये साधं राहिलं ना तर कोण तुझं नुकसान करू शकत नाही. म्हणून साधं राहण्याचा मी तेव्हाच निर्णय घेतला, त्याचा फायदाही झाला. आणि मी जी भाषणं करायचा प्रयत्न करतो, मी साहेबांना गॅलरीत बसून बघायचो. मी सगळ्या मोठमोठ्या लोकांची भाषणं अधूनमधून बघत असतो. मग स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख असतील, सगळ्यांची, म्हणजे स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे असतील, आता राजसाहेब असतील, मी त्यांच्यातून म आचार्य अत्रे असतील, त्यांच्यातून ते शब्दफेक कशी करतात, कुठल्या वेळेला काय बोलायचं असतं, क्राऊडला बघून तुम्ही कसं बोलायचं असतं, तुम्ही कुठल्याही क्राऊडसमोर तेच तेच भाषण जे तुम्ही सभागृहातही करता आणि वाढदिवसालाही करता, असं मग ते मला ते लोकांची ती चुळपुळ बघून ना मला ते असं वाटायचं की नाही, हे बरोबर नाही. काही लोकांना ना तो अंदाज असतो की क्राऊड असा आहे तर ते असं बोललं पाहिजे. तर मी त्यांच्याकडून, जे सगळ्या मोठमोठ्या लोकांकडून, मी हिटलरची भाषणं बघतो, जर्मन भाषा कळत नाही पण अख्ख्या देशाला ज्यांनी आपल्या भाषणातून काबीज केला होता, कसं केलं असेल, काय केलं असेल, तर मी त्याचं ट्रान्सलेशन खाली सबटायटल वगैरे मी तर भाषणं त्याचा प्रभाव कुठेतरी पडला पाहिजे. कुठे आपण कोणाच्या वाढदिवसाला जरी केलं किंवा आणि सभागृहात केलं काय, आणि मेन असतं नॉलेज. सभा जिंकण्यासाठी नाही तर आपण जे बोलतो ना ते कुठेतरी त्याचं काहीतरी चांगलं त्याचा इम्पॅक्ट झाला पाहिजे. तो भले कोणाच्या मनावर असेल किंवा कोणाच्या व्यवसायावर असेल, सरकारवर असेल, तर इम्पॅक्ट ओरिएंटेड भाषणं करावी असं माझं डोक्यात नेहमी असतं. आणि मी मुळातच राणेसाहेबांबरोबर जेव्हा फिरायचो तो मी गाडीत मागच्या कुठल्याच गाडीत असायचो, कार्यकर्त्यांसारखंच मला आवडायचं.
म्हणून मी त्यांच्यासारखाच झालो. माझी भाषा त्यांच्यासारखी झाली, माझं राहणं त्यांच्यासारखं झालं. एक स्वभाव कार्यकर्ता म्हणजे एक बिंदासपणा असतो, तो कोणाला घाबरत नसतो. आणि म्हणून मला कधी मंत्री मंत्री बनायची कधी मनात स्पर्शही होत नाही. मला तो कार्यकर्ता बनायचा होता जो निडर होता, ज्याला कसलीच भीती वाटायची नाही, जो नेत्यांसाठी काही करायला तयार होता ना, मला त्यांच्यासारखा बनायचा होता. मंत्री वगैरे मला कधीच इंटरेस्ट नव्हता, आजही नाही आहे. म्हणून अभ्यास हा महत्त्वाचा, आणि ते अभ्यास करत करत जर आपल्या आपल्यासारख्या लोकांना असं वाटतंय की हा योग्य बोलतोय, तर त्यापेक्षा मोठं सम नाही. पण मॅडम, हे हा एक प्रॉपगंडा आहे, लक्षात ठेवा.
सगळं हे असतं.
हेच करत करत आम्ही वीस वर्ष बघतोय, मी काय नितेश काय, आम्ही हे आमच्या मनामध्ये बसवलं आहे की काही लोक आपल्यामध्ये कुठेतरी काही विस्कटेल ह्याच्यासाठीच प्रयत्न करणार. आम्ही दोघं एक दुसऱ्याबरोबर एवढे पक्के आहोत आणि एक एकच भाऊ आहे, तर आम्ही त्यांच्यासाठी नाही करणार, म्हणजे आपल्या भावासाठी नाही करणार, मग कोणासाठी करणार? आणि माझी इच्छा असेल तर गोष्ट वेगळी, माझी इच्छाच नाही. मी पक्षाकडेही काही मागितलं नाही. मी म्हटलं नितेशचाच अधिकार आहे, नितेशलाच मिळाला पाहिजे. आणि पटत नाही किंवा पटतं हे दाखवायचं कसं, की आमचं पटतं हे दाखवणार कसं? रोज काय तुमच्या कॅमेरासमोर येऊन काय नितेश बस रे बाबा काय असं नाही ना होऊ शकत. हे आमचं पटतं हे दाखवायचं कसं? पण काही लोकांचा हा प्रॉपगंडा आहे, ते दाखवल्याशिवाय त्यांची डाळ कुठेतरी शिजत नाही. ह्यांचं असंच हे आतापासून नाही मॅडम, खूप वर्षापासून मी ऐकतोय. आणि आम्ही दोघं भाऊ घरात बसून हसतो या विषयावर की बघ तो तुझ्याबद्दल असं बोलत होता, मग माझ्याबद्दल असं बोलत होता. पण काही लोकांना ना हे कळत नाही आहे की आता राजकारण असेल, आमचे संबंध एक तर त्यांना मुळात माहीत. आम्ही राणे फॅमिली फार कन्झर्वेटिव्ह फॅमिली आहे, आमच्याबद्दल कळायला ह्यांना खूप जन्म घ्यावे लागतील. म्हणून आम्ही जगाला आमची फॅमिली लाईफ जास्त दाखवत नाही. का? कारण का ह्यांना ज्या दिवशी कळेल त्यांना वीक पॉईंट कळतील, त्यांना संभ्रमातच राहू द्या की हो यांचं काहीतरी आहे. आम्ही आमची कामं करून घेतो तोपर्यंत, आम्ही आमचं सगळं काय करून घेतो. आमचे दोघांमध्ये एवढं अंडरस्टँडिंग आहे, प्रेम आहे. आणि तो मला वडिलांप्रमाणे मला रिस्पेक्ट देतो नितेश. आज पण मंत्री असताना तुम्ही बघितलं, मंत्री झाला आणि त्याला सवय माझ्या अगोदर भाषण करायची, तर नेहमीप्रमाणे बोला नाही नाही मी निलेशच्या अगोदर भाषण करणार, पण प्रोटोकॉलप्रमाणे त्यांनी माझ्यानंतर भाषण करायचं असतं. मग मी गेलो. एवढं प्रेम आजच्या जगामध्ये कुठलाही लहान भाऊ मोठ्या भावावर करत नसेल एवढं त्याचं माझ्यावर प्रेम आहे. आणि राजकारण आम्ही सोडून देऊ, ज्या दिवशी असं काही येईल ना की घर किंवा राजकारण, आम्ही घरच सिलेक्ट करणार. पण काही लोकांना ते शिजवल्याशिवाय मजा येत नाही. काही रिकाम टेकडे असतात, त्यांना ते मैदानात हरवता येत नाही, म्हणून कुठे ते बघा काय करता येईल का, म्हणून आपण आम्हाला आम्हाला मजा येते, आम्ही हसतो या सगळ्या विषयावर. आणि कधी नितेश असेल, मी असेल, उद्या कधी काय राजकारण बदललं, काय अजून चांगलं झालं, तर आम्ही घर म्हणून मला जसा आनंद होईल तसं त्यालाही माझ्याबद्दल आनंद होईल. हे अजून लोकांना का कळत नाही? इतके म्हणजे लोक हे घडवायचा प्रयत्न करत करत तेच राजकारणात बाद झाले, पण अजूनपर्यंत काही लोकांना तो विषय कळत नाही. पण ठीक आहे, तो त्यांच्या मेंटॅलिटीचा भाग आहे, मी काही करू शकतो नाही. मी मी नेहमी लकी राहिलो, नशिबान राहिलो आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो की मा मी खिशात कधीच पैसा घेऊन फिरत नाही, मला कधी गरजही पडत नाही. आजूबाजूला एवढे असतात ते कधी काही करूही देत नाही की you know काय आपल्याला असं काय. मी नशिबानच राहिलो मॅडम त्या गोष्टीत. अनेक गोष्टीमध्ये कदाचित नशीब नसेल, पण ह्या गोष्टीत मी नशीब काढलं की जीवाभावाची लोकं मिळाली, जे काही करायला तयार असतात माझ्यासाठी. मला माहीत नाही असं काय आपण काही करू शकलो नाही त्यांच्यासाठी असं मला वाटतं, पण ते करतात बिचारे माझ्यासाठी, टोकाची भूमिका कधी घेत असतात माझ्यासाठी. आणि मी नशीबवान आहे. मी असे आई वडील मिळाले, भाऊ मिळाला, फॅमिली मिळाली, या सगळ्या गोष्टीसाठी मी नशीबवान आहे. मी आमदार झालो पण मी वाढदिवस असे वाढदिवसासारखे बघत नाही, मला माझ्यावर जबाबदारी ऐकत नाही. वाढदिवस वगैरे दरवर्षी येत असतात, पण जबाबदारी लोकांनी जी माझ्यावर ठेवली आहे ती सक्सेसफुल करावी लागेल. मी भारावून गेलेलो नाही आमदार झाल्यानंतर. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. माझी मिरवणूक पण एका तासाच्या आत आटपली. मी बोललो माझ्यामुळे शहरातल्या लोकांना त्रास नको, कोणालाच त्रास नको, ट्रॅफिक जॅम नको. अर्ध्या पाऊण तासात मी माझी मिरवणूक पण आटपली. ती पण मी घेणार नव्हतो, पण मी बोला आता एवढा क्राऊड आहे, जाणार कुठे लोक. आणि मी एवढा लोकांच्या ह्याच्यामध्ये आहे, ऋणात आहे की नाही करायचं तर आता ह्यांच्यासाठी करायचं. मी राणेसाहेबांना पण बोललो, साहेब सिंधुदुर्गाने आपल्याला जिंकवलं, आपण रत्नागिरीत मायनस होतो, पण सिंधुदुर्गाने आपल्याला एवढं डोक्यावर घेतलं की साहेब आता शेवटपर्यंत जे करायचं ना तर सिंधुदुर्गवासियांसाठी करायचं. की म्हणलं साहेब आता जे काय आहे ते सगळं पणाला लावू, घरातला पैसा टाकू, पण आता सिंधुदुर्गासाठी जेवढं करता येईल तेवढं सगळं करायचं. आणि म्हणून मी मॅडम कामाला लागलो हेच स्वप्न घेऊन की नाही लोकं माझ्यावर टीका करू दे, मी कोणाला उत्तर देत बसणार नाही, मी काम करत बसणार. आणि हेच सगळी जी लोकं जे माझ्यासारे माझ्याबरोबर आहेत त्यांनी माझं काम सोपं करावं. मी त्यांनाही सांगतो तुम्ही उर्मट होऊ नका. मी निवडून आलो म्हणजे लोकांनी जबाबदारीने निवडून दिलं आहे, तुम्हाला उर्मटपणाने वागण्यासाठी नाही. म्हणून त्यांच्यावरही जबाबदारी आहे, आमच्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे. आणि वाढदिवस तर येत जात असतात, पण कोकण जिंकला पाहिजे हेच स्वप्न माझ्या मनात आहे, डोक्यात आहे आणि त्या अनुषंगाने मी काम.